ओम गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. हँडमेड असं काय त्यांनी बनवलं आहे मुलांनी. Pot making activity.
आपल्या कार्यक्रमाला येण्यासाठी आपण साद घालतो. जसं प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात.
ह्याच्या आधीच आपला पार्ट वन आलेला आहे व्हिडिओ, तो नक्की जाऊन बघा. आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मंडळी, इथे मला आज परत येण्याचं कारण म्हणजे काय, काही आपले क्लिप्स आणि अ, काही इव्हेंट्स आजसुद्धा आहेत ते बघायचे आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्या पहिल्या ब्लॉगला प्राईज मिळालेला आहे. येस, प्राईज आपल्याला मिळालेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्या व्हिडिओला. त्या व्हिडिओची लिंक ह्या स्टार्टला आणि एंडला देतो, ते नक्की जाऊन बघा. आणि पाच दिवशी पण
रिदम सहित म्हणजे तुलाही अंदाज येईल, आम्हाला वरती काय पाहिजे सांगता येईल. जरा इनियरला बे बे म्हणजे बेस आणि लीडचा जो इनियर आहे त्याला रिदम आणि ते सगळं मिळालं. बी फ्लॅट. ए चला, रेडी आहे सगळे? खंडोबा रायाचं घेऊया आपण. हा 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 म्हणून.
म्हणजे इथे असा इव्हेंट चालू आहे विरासत स्टेज, या बघूया पुढे. विरासत स्टेजला काय प्रोग्राम आहे तर इथे आपण बघू शकतो. आज दिवसभराचे प्रोग्राम विरासत स्टेज. मुलांची प्रॅक्टिस चालू आहे मेन इव्हेंटसाठी. हे बघा काय पॉट मेकिंग ऍक्टिव्हिटी.
प्रिंट चांगलं येतं त्याच्यात. एक दोन मिनिटं ठेवा. थोडं हे करा त्याच्यासमोर.
मुलांनी मॅन्युअल हँडमेड असं काय बनवलंय, मस्त कला.
जे मनात आलं ते बोलायचं, आठवा आठवायचं नाही.
दीदी, आपण जस्ट त्यांच्या आर्टमध्ये काय बनवलंय? कोण आहे ती व्यक्ती?
छत्रपती शिवाजी.
तर नुकती ना नुसती व्यक्ती नाही, तर ते आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. Very nice. मला छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. Thank you.
शुरू हो गया एज एन ओरिगामी. अदरवाइज इसके पहले मुझे पता ही नहीं था इसको ओरिगामी बोलते हैं. मैं काम करता रहा, और टू थाउजेंड ट्वेल्व के बाद यानी टू थाउजेंड एट ऑनवर्ड मुझे पता चला इसको ओरिगामी.
Daily crime corner.
इधर चाहिए तुमको? वेदा, आपण त्याच्यावर काय काढायचं? बटरफ्लाय, बटरफ्लाय काढायचंय. ह्याच्यावरती काय काढूया? बटरफ्लाय काढायचंय. काय काढायचंय? हा.
म्हणजे आपण आलो तरंग स्टेज जवळ. इकडे सुद्धा कॉन्सर्ट किंवा काही संगीत कार्यक्रम होतात, ते आपण बघून घेऊया. बरेचसे जण आलेले आहेत उपवन घाटाला. बघूया पुढे काय प्रोग्राम. आणि ते आपला दिमागदार विठ्ठलाचा पुतळा आहे, पांडुरंगहरी. आपल्या पांडुरंगाचा पुतळा, स्टॅच्यू दिमागदार उभा आहे, उपवन लेक ठाणे.
सर मगाशी म्हणाले या रिमझिम धारा आहेत, तितक्या जास्तीत जास्त देत राहा आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही इकडे उभे आहोत. एक वेगळा प्रयोग तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. सगळ्यात आधी सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांचं फार मनापासून मी स्वागत करतो. गप्पा मारतायत मला दिसते, पण हळूहळू ही वाद्य वाजायला लागल्यानंतर त्या सगळ्या गप्पा बंद होतील. कधी या वाद्यांचा ताल तुमच्या मनात शिरेल आणि ही वाद्य तुमच्याशी गप्पा मारायला लागतील, त्याच्यावर उत्तर तुम्ही त्यांना देत द्यायला लागाल हे तुम्हालाच कळणार नाही. ऐकतो, रियालिटी शोज बघतो, तिथे वोकलिस्ट हा मेन असतो, त्याची गाणी ऐकायला लोक येतात, त्याला, अं, सगळे त्याचं कौतुक करतात. पण
बन के बेगाना मुझसे सखी.
चतुर्भुजं
रक्तवर्णं स्मिताननं अन्ये तथा.
फेस्टिवल चालू आहे.
ತಿಂದಕಂ the ತಿಂದಕಂ the ತಿಂದಕಂ the ತಿಂದಕಂ the ತಿಂದಕಂ the ತಿಂದಕಂ the.
Chandrachud Shivashankara Parvati ರಮಣನೆ ನಿನಗೆ ನಮೋ ನಮೋ. ಚಂದ್ರಚೂಡ ಶಿವ ನಮೋ. ಚಂದ್ರಚೂಡ ಶಿವಶಂಕರ ಪಾರ್ವತಿ ರಮಣನೆ ನಿನಗೆ ನಮೋ ನಮೋ. ಸುಂದರ ಮೃಗಧರ ಪಿನಾಕಧನುಕರ, ಸುಂದರ ಮೃಗಧರ ಪಿನಾಕಧನುಕರ ಗಂಗಾ ಶಿವ ನಮೋ ನಮೋ. ನಂದಿವಾಹನ ಆನಂದದಿಂದ ಮೂರ್ಜಗತಿ ಮೆರೆವ ನೀ. ಗಂಧರ್ವರ ಇಂದಿರೇಶ ಶ್ರೀ ರಾಮ ಚಂದದಿ ಪೊಗಳುವ ನೀ.
डान्स छान झाला तिघींचा. Thank you. म्हणजे मी आलो आहे उपवनला, गणेश मंदिर. त्या गणपती दर्शन घेऊ. देवाचा आशीर्वाद आणि फुल फुलाचे वाके. Thank you. Om Ganpati Bappa Morya. तुला जाणार आहे सिद्धिविनायका. सिद्धिविनायक गणपतीच्या आशीर्वादाने आपल्याला फर्स्ट प्राईज मिळालं आहे व्ही एन आर्ट फेस्टिवल व्लॉगसाठी. धन्यवाद गणपती बाप्पा.